मित्रांनो नमस्कार. Sanmaan News 14मध्ये आपलं मनापासून स्वागत. नाशिक लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महाविकास आघाडीचे उमेदवार श्री राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारासाठी सातपूरच्या अशोकनगर येथे शिवसेनेचे खासदार आणि नेते श्री संजय राऊत यांची सभा झाली. या संपूर्ण सभेतील हे भाषण.
राष्ट्रवादी काँग्रेस, आप अशा सर्व नेत्यांचं मी शिवसेनेतर्फे आभार मानतो. 5 वर्षापूर्वी कोणी जर हा प्रश्न विचारला असता, इतके पक्ष एकत्र येतील का काँग्रेससह, विशेषतः डावे पक्ष आपले सगळे, तर अशक्य असंच उत्तर सगळ्यांनी दिलं आहे. पण ही देशाच्या स्वातंत्र्याची लढाई आहे. 1947 जे स्वातंत्र्य आपल्याला मिळालं, या देशाला मिळालं, त्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये या नाशिकचंही फार मोठं योगदान आहे. आणि गेल्या 10 वर्षापासून या देशामध्ये स्वातंत्र्य, लोकशाही हे अशा प्रकारे धोक्यात आलेलं आहे की नरेंद्र मोदी नावाचा भस्मासूर आणि अमित शहा नावाचा त्याचा डेप्युटी हा या देशामध्ये पुन्हा निवडणुका घेईल की नाही अशी चिंता फक्त आम्हाला नाही तर या देशातल्या जनतेलाही आता सतावत. पण मी नरेंद्र मोदींना या व्यासपीठावरून सांगू इच्छितो, मी त्यांच्या तोंडावरही सांगितलेलं आहे, हा देश खूप महान आहे, हा देश तुमच्या बापाचा नाही. या देशाच्या उभारणीसाठी या देशातल्या सामान्य माणसानंच बलिदान केलेलं आहे, त्याग केलेला आहे, संघर्ष केलेला आहे, तुरुंगवास भोगलेला आहे. मगाशी राजा भाऊंना वोट देता देता लोक नोट कशी देतायत ते मी पाहिलं. तिकडे 50 खोके, इथे 50,000 फक्त.
पण हे 50,000 फार पवित्र आहे. कामगारांच्या कष्टाचे पैसे, शेतकऱ्यांच्या कष्टाचे पैसे एका उमेदवाराला देत आहेत आणि 50 खोकेवाले समोर आहेत बघा. पण मला मनात भीती वाटली, पण माझ्या मनात एक भीती वाटली, हे 50,000 घेताना तुम्हाला ईडीवाल्यांनी जर पाहिलं, मोदीने पाहिलं तर या फक्त कष्टाच्या 50,000साठी सुद्धा ईडी सीबीआय तुमच्या घरी पोहोचेल, अशी या देशाची स्थिती आहे. देश लुटणारे, या देशावर दरोडे टाकणारे, जनतेला देशोधडीला लावणारे सर्व भ्रष्टाचारी यात नरेंद्र मोदी बरोबर आहे, त्यांच्यावर कारवाई होत नाही. अलीकडे तुम्ही नरेंद्र मोदींची भाषणं ऐकली असतील, ती ऐकावी अशी नसतात, पण अलीकडे ऐकली असतील तर माझ्यासारख्या माणसाच्या तोंडून सकाळी एकच वाक्य आलं, बुड्ढा सठिया गया, बुड्ढा सठिया गया. त्याशिवाय अशी भाषणं करणार नाही. 10 वर्ष आपण देशाचे पंतप्रधान आहात, या देशाच्या विकासावर बोला. मी 10 वर्षात काय केलं आणि काय करून दाखवलं आणि काय करणार आहे त्याच्यावर बोला. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोला. महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोला, दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोला, बेरोजगारीवर बोला. पण मोदी देशाचा प्रधानमंत्री म्हणून त्या एकाही विषयावर बोलत नाही, कारण त्याला खरं बोलताच येत नाही. ही त्याच्या ज्या भूमीत तो जन्माला आलाय गुजरात, त्या भूमीचा दोष. ती व्यापाऱ्यांची भूमी आहे, तिथे फक्त दोनच शब्द, प्रॉफिट अँड लॉस, बाकी देशभक्ती, संघर्ष, त्याग असं काही नाही. व्यापार, बिझनेस, प्रॉफिट अँड लॉस. Maharashtra तसा नाही. महाराष्ट्र म्हणजे त्याग, संघर्ष, लढाई, शौर्य, धैर्य. नरेंद्र मोदी काल असं म्हणाले पुढे तेलंगणामध्ये की उद्धव ठाकरे तो नकली संतान है. अरे तुझ्या संतानाविषयी बोल असेल तर.
बाळासाहेब ठाकरे हिंदुहृदय सम्राट आणि आमच्या मासाहेब मीनाताई ठाकरे या देवता समान माता पित्याचा तू अपमान केलायस मोदी. उद्धवजींना नकली संतान म्हणताना तुझी जीभ झडली कशी नाही असं मी स्पष्टपणे विचारतो. आणि तेच मोदी काल म्हणतायत उद्धव ठाकरेंनी आमच्या बरोबर यावं, म्हणून म्हणतो बुढिया बुड्ढा सठिया सठिया गया. पराभव स्पष्ट दिसतोय. नाशिकमध्ये राजाभाऊ तुम्हाला आशीर्वाद मिळेल असं वाटतंय ना? आशीर्वाद मिळालाय तुम्हाला. राजाभाऊंना आशीर्वाद प्राप्त झालेला आहे, राजाभाऊंना आशीर्वाद मिळालेला आहे. आणि राजाभाऊंना मिळालेला आशीर्वाद हा शिवसेनेला आणि महाविकास आघाडीला आहे. नंदुरबार पासून नाशिक पर्यंत, नंदुरबार पासून नाशिक पर्यंत उत्तर महाराष्ट्रातली प्रत्येक जागा महाविकास आघाडी जिंकते आहे. नरेंद्र मोदी का ब्रांड खत्म हो गया, खत्म. नरेंद्र मोदी तो गयो, अब वो नहीं आने वाला है. या देशामध्ये हा देश फार पवित्र आहे आणि ज्या नाशिकच्या भूमीवर आपण निवडणूक लढवत आहोत ती त्यापेक्षा पवित्र आहे. इथे गंगा गोदावरी फार मोठे तीर्थक्षेत्र आहे. सावरकरांसारख्या वीरपुरुषाने इथे जन्म घेतला, इथे क्रांतिकारक निर्माण झाले, इथे कुसुमाग्रज निर्माण झाले. आणि त्या मतदारसंघामध्ये एक गद्दार निर्माण होतो, शिवसेनेच्या तिकिटावर उभा राहतो दोन वेळा. काय काय पारू दे, पप्पी दे, पप्पी दे. समोर दिसतोय पप्पी घेताना मला, त्याला तिथे पप्पी घ्यायलाच बसवा. प्रश्न असा आहे की या देशामध्ये आम्ही 400 जागा जिंकू, 400 जागा जिंकू, तुझ्या बापाची लोकशाही आहे का? 150 जागा जिंकून दाखव असं माझं आव्हान आहे.
एक नंबरचा खोटारडा माणूस कोण असेल, लंबी लंबी फेकताय. तुम्ही गुगलवर जा आणि फेकू शब्द टाका नरेंद्र मोदीचं नाव. तुम्ही गुगलवर जा आणि फेकू शब्द टाका. ही आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्याची इज्जत आहे. किती खोटं बोलावं माणसानं. सत्तेवर आल्यापासून हे सद्गृहस्थ रोज खोटं बोलतात. मी तर नेहमी सांगतो, राजाभाऊ, आपण जेव्हा संसदेत जाल तेव्हा एक प्रस्ताव मांडायला पाहिजे की फेकाफेकीचा खेळ ऑलिम्पिकमध्ये समाविष्ट करा, त्याच्यामध्ये नरेंद्र मोदीला पाठवा, नक्की आपल्याला गोल्ड मेडल मिळेल.
गोल्डच्या पण पुढे काय असेल?
Gold medal, Narendra Modi gold मेडलसाठी अत्यंत त्यासाठी योग्य आहे. जलद खोटं बोलणारा माणूस, वेगवान, हा खेळ आपण ऑलिम्पिक समाविष्ट केला पाहिजे आणि नरेंद्र मोदीला तिथे पाठवायला पाहिजे. त्याचं स्वतःची सगळी टीम आहे, अमित शहा वगैरे वगैरे वगैरे. आपल्याला नक्की त्याच्यामध्ये गोल्ड मेडल मिळेल. देशाची प्रतिमा जगामध्ये, विश्वगुरु, हे विश्वगुरु काय केलं याने? वॉर रुकवा दी, वॉर रुकवा.
पाकिस्तानची बिर्याणी खाल्ली.
युक्रेन बरोबरचं युद्ध म्हणे नरेंद्र मोदीने थांबवलं. आज सकाळी युक्रेनमध्ये 10 माणसं मेली युद्धामध्ये, हे मोदीला माहीत नाही. हे इतके अंधभक्त रोज भांग प्यायला देतात की काय या भक्तांना मला माहित. नरेंद्र मोदीने वॉर रुकवा दी, मणिपूरचे त्याला दंगल संपवता येत नाही, काश्मीरमध्ये काश्मीरी पंडितांना त्यांच्या घरी पाठवता येत नाही आणि म्हणतो वॉर रुकवा दी. काय काल त्यांनी सांगितलं नरेंद्र मोदी, अंबानी आणि अडाणी हे टेम्पो भरभरून काळा पैसा काँग्रेसला राहुल गांधींना देतात निवडणुकीसाठी. हे देशाचा प्रधानमंत्री सांगतो, ज्याचा काळा पैसा अडाणी आणि अंबानीकडे पडलेला आहे, आणि सांगतोय काय की काळा पैसा, भ्रष्टाचाराचा पैसा टेम्पो भर भर के, टेम्पो भर भर के राहुल गांधी को दे रहा है. अरे आपने वॉर रुकवा दी तो टेम्पो भी रुकवा देना. काळा पैसा जर नरेंद्र मोदी सांगतोय की बाबा राहुल गांधीला देतायत, मग अडाणी आणि अंबानीला अटक करा, ईडीला सांगा सीबीआयला सांगा की पहा, ते अडाणी अंबानी कालपर्यंत मला भरभरून देत होते, मला ट्रक भरून कंटेनर भरून देत होते आणि राहुल गांधीला टेम्पो भरून देतात. ताबडतोब त्यांच्यावर ऍक्शन घ्या, जसं आमच्यावर घेतात 2 लाखासाठी, 5 लाखासाठी, 4 लाखासाठी, तसं त्या अडाणी अंबानीवर घ्या ना. आई मग 56 इंचाची छाती खरोखर आहे ना. पण हा देश नरेंद्र मोदींनी आणि अमित शहानी नामर्दांचा देश केला. या देशात गुलाम निर्माण केले, या देशामध्ये स्वार्थी निर्माण केले. जो देश गेल्या 70 वर्षापासून स्वाभिमानानं आपल्या पायावर उभा आहे, संकट झेलू शकेल अशी क्षमता आधीच्या आमच्या राज्यकर्त्यांनी निर्माण केली, तो देश नरेंद्र मोदींनी खड्ड्यात घातला. महाराष्ट्रात तरी काय चाललंय? महाराष्ट्रावर तर सूड घेण्याचं कारस्थान तो करतो. मगाशी आपण कराड साहेब, आपण नोकऱ्यांचा प्रश्न सांगितला, आपण नोकऱ्यांचा प्रश्न मांडला राजाभाऊ. महाराष्ट्र हा देशाला रोजगार देणारा प्रदेश, अख्ख्या देशाचं पोट कोण भरत असेल तर मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्र. इथे कोणी यावं, कष्ट करावं, इथे रोजगार मिळवावा आणि आपल्या प्रांतात सुद्धा आपल्या कुटुंबाचं पोट भरावं, अशी या महाराष्ट्र राज्याची ख्याती होती. नरेंद्र मोदींनी या मुंबई आणि महाराष्ट्रातले सगळे उद्योग जे तुमच्या मुलांना, आम्हाला सगळ्यांना रोजगार देऊ शकत होते, मुंबईतले, मराठवाड्यातले हे सगळे उद्योग नरेंद्र मोदींनी गुजरातला नेऊन पळवले, गुजरातला पळवले. हे महाराष्ट्राचं नुकसान नरेंद्र मोदींनी केलं. महाराष्ट्रावर सूड घ्यायचं, महाराष्ट्राचा बदला घ्यायचा, महाराष्ट्राला कंगाल करायचं, मराठी माणसाला कंगाल करायचं, मराठी माणसाला भिकारी करायचं, अशा प्रकारचं धोरण या दोन मोदी आणि शहांनी गेल्या 10 वर्षामध्ये राबवलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्राचा इतिहास पुसायचा, नष्ट करायचा, कारण गुजरातला इतिहास नाहीये, इतिहास महाराष्ट्रात तो नष्ट करायचा.
छत्रपती शिवाजी महाराज की,
म्हणून मग शिवसेना फोडायची, राष्ट्रवादी काँग्रेस फोडायची, काँग्रेस फोडायची, महाराष्ट्र दुबळा करायचा. अनेक मोठे प्रकल्प, ज्या प्रकल्पामुळे महाराष्ट्रातल्या तरुणांना हजारोच्या संख्येनं रोजगार मिळाला असता, ते सगळे उद्योग नरेंद्र मोदींनी गुजरातला पळवून नेले, अमित शहानी गुजरातला पळवून नेले. आणि या महाराष्ट्रातले नामर्द राज्यकर्ते हे सगळे उघड्या डोळ्याने पाहत आहेत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील, माननीय शरद पवार साहेब असतील, या दोन स्वाभिमानी नेत्यांनी या महाराष्ट्रातली पिढी अशी घडवली की ती अन्यायाविरुद्ध महाराष्ट्रावरील लढत राहिली पाहिजे. पण नरेंद्र मोदीच्या काळामध्ये आणि अमित शहाच्या काळामध्ये लढणाऱ्या महाराष्ट्राला दुबळं आणि पांगळं करून सोडलेलं आहे. म्हणून आपल्याला या महाराष्ट्राच्या जनतेला, मराठी जनतेला आपला इतिहास, आपला स्वाभिमान, आपला अभिमान न विसरता संघर्षाची तयारी ठेवली पाहिजे. आम्ही जेव्हा देशात फिरतो, महाराष्ट्राचं चित्र तुम्हाला सांगतो सगळ्यांना, 100 नरेंद्र मोदी येऊ द्या, 10 जागा सुद्धा जिंकत नाही. 100 नरेंद्र मोदी येऊ द्या, आतापर्यंत मोदींनी 27 सभा घेतलेल्या आहेत आणि मुंबईत पुढल्या 10 दिवसामध्ये 9 सभा घेणार आहे. आमचं आव्हान आहे, मुंबईत एक तरी जागा जिंकून दाखवा. महाराष्ट्रात आज प्रियंका गांधी होत्या नंदुरबारला, मला वाटतं आज प्रियंका गांधी नंदुरबारला होत्या, रेकॉर्ड ब्रेक सभा झाली. म्हणून मगाशी म्हणालो, नंदुरबार असेल, धुळे असेल, रावेर असेल, दिंडोरी असेल, जळगाव असेल, नाशिक असेल, प्रत्येक ठिकाणी महाविकास आघाडीचाच उमेदवार जिंकतो. नरेंद्र मोदींना महाराष्ट्राची भीती वाटते, तर आमच्या डोक्यामध्ये कायम बंडखोरी असते. ही गांडूंची अवलाद नाहीये.
एक नंबर.
महाराष्ट्राने बंड केलं तर तुम्हाला गुजरातमध्ये सुद्धा राहणं मुश्किल होईल. त्याला ज्या देणग्या मिळालेल्या आहेत निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून 10,000 कोटी, बरं का, त्या 10,000 कोटीमध्ये 4 कंपन्या अशा आहेत 550 कोटी देणाऱ्या, ज्या गोमांस बीफ एक्सपोर्ट करतात. आम्हाला इथे अक्कल शिकवतात गोमांस रक्षण, गोवंश रक्षा, आणि गायी कापणाऱ्या कंपन्यांकडून नरेंद्र मोदींनी 550 कोटी रुपये घेतले निवडणुका लढण्यासाठी. हे याचं हिंदुत्व. आणि आम्हाला सांगता हिंदुत्व सोडू.
अरे आम्ही नसतो तर राम मंदिर उभंच राहिलं नसतं अयोध्येमध्ये, आम्ही होतो आघाडीवर. बाळासाहेब ठाकरे त्यांनी जबाबदारी घेतली, जे झालं ते झालं. आता
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा.
तुम्ही काय आम्हाला सांगताय? तुम्ही हिंदुत्वाच्या बाबतीमध्ये तुम्ही आमच्या वाऱ्याला उभं राहू शकत नाही. या देशाची अस्मिता असेल, राष्ट्राची अस्मिता असेल, बाळासाहेब ठाकरे खंबीरपणे उभे राहिले. या महाराष्ट्रामध्ये शरद पवारांसारखा नेता उभा राहिला. आम्ही विकले जाणारे लोक नाही. मोदी डोळा मारतोय, येताय का येताय, ही भीती आहे. 4 जून नंतर त्याला जर जागा कमी पडल्या तर आम्ही त्याच्याकडे जावं. प्राण जाय पर वचन न जाय असे आमची आता शक्य नाही. आणि म्हणून नाशिककरांना माझा आवाहन आहे, जोरात लाट आहे, हवा आहे, पण बेसावध राहू नका. 50 खोक्यांची जी ताकद आहे तिथे आता चिरडून टाका ही कीड. वक्त बदल दो, ताज बदल दो, गद्दारों का राज बदल दो. या भूमीत गद्दार राहता कामा नये. गद्दारीची कीड कायमची नष्ट झाली पाहिजे. पुन्हा या नाशिकमध्ये एकही गद्दार जन्माला येता कामा नये, निर्माण होता कामा नये. गद्दारीचा विचार कोणाच्या डोक्यात, कोणाचा तो किडा वळवता कामा नये. आणि म्हणून राजा भाऊंसारखा एक सरळ प्रामाणिक माणूस आपल्याला पार्लमेंटला पाठवायचा आहे. राजा भाऊंचे इंग्लिश त्या दिवशी मी ऐकलं, मलाच गंमत वाटली. राजाभाऊंना खरं म्हणजे आपण व्हाईस चान्सलर करायला पाहिजे असं मला वाटलं. एखाद्या विद्यापीठाचं कुलगुरू करायला पाहिजे. भविष्यामध्ये कदाचित त्यांच्या नशिबात एखाद्या राष्ट्रीय विद्यापीठाचं कुलगुरू होण्याचं असेल खासदार म्हणून. उच्च शिक्षित माणूस आहे, भाग्यवान माणूस आहे. ध्यानी मनी नसताना राजाभाऊ असे वर आले, आपण त्याला खांद्यावर घेतलं आणि आता मिरवताय खासदार म्हणून. मी म्हणतो ते खासदार झालेले आहे. ज्या पद्धतीचा प्रतिसाद आपल्याला दिसतोय, राजा भाऊंना आपण आशीर्वाद दिलेला आहे. हा आशीर्वाद महाविकास आघाडीला आहे, हा आशीर्वाद शिवसेनेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर काही प्रवेश आहे कोण शिवसैनिकांचे, त्यांनी वरती या.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.